नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली. आता व्हिडिओला सुरुवात कधीच झाली, चहा वगैरे दाखवला, बाकीची काही तयारी करून ठेवली, कारण आता सकाळचा डबा चालू झाला आहे आणि सकाळी सकाळी माझा आवाज निघत नाही बघा. पहिली जी सुरुवात बोलण्याची करते तुमच्यापासूनच करते, कारण हे सगळे झोपलेले असतात, यांच्याशी काय बोलणार. यश उठतो, ब्रश करतो, त्याला फ्रूट वगैरे कापून दिलं, यश पण गेला. यश लवकर गेलाच, 5:45लाच गेला. मी 5:30लाच उठलेली, आंघोळ वगैरे सगळं झालं आहे, झाडांना पाणी घालून बाकीची तयारी करून ठेवली आणि आता बनवायचे. तर दाखवते आता दीदीसाठी डबा बनवते ते. हे बघा, इथे पीठ भिजवून ठेवलं का पीठ लवकर लावून दिलेलं, म्हटलं भिजेल चांगलं तोपर्यंत. आणि गरम पाणी करून फ्लॉवरमध्ये टाकले, मीठ आणि गरम पाणी इथे टाकले, म्हणजे फ्लॉवरचं चांगलं हे होते. 2 कांदे कापून टाकले. दीदी बोली मला टमाटा पण टाक, म्हणून टमाटा पण घालते, नाहीतर मी हल्ली टाकत नव्हते आता कोबी फ्लॉवरमध्ये टमाटा. अर्धाच टाकणार आहे, तिला तसं गिळत नाही बोलते, बिना टमाट्याचे नाही चांगले लागत. फिरून घेते. कढई गरम झाली, लसूण धुवून घेतलाय. मोहरी 1 चमचा घातली, जिरं पण 1 चमचा आणि लसूण चेचला नाही आता असंच टाकू देते. कांदा टमाटा बारीक झाला, परतून घेते चांगला टाकून. कांदा टमाटा चांगला परतलाय तोपर्यंत मी एक बटाटा साले काढून कापून ठेवलाय. फ्लॉवर चांगली धुवून घेतली. आता इथे थोडीशी हळद पावडर घातली, काश्मीरी पावडर 1 चमचा घातली आणि आपलं घरचं तिखट आहे ते एक मोठा चमचा घातला आणि हा थोडासा एव्हरेस्टचा गरम मसाला घातला इथे. अंदाजाने छोटा चमचाभर मीठ आणि कापून ठेवलेला बटाटा पहिला थोडासा शिजवून घेणार आहे, कारण फ्लॉवर पटकन शिजते, बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो.
बटाटा शिजला आता वाफेवर, बऱ्यापैकी शिजला, पूर्ण नाही, थोडासा बाकी आहे. तोपर्यंत आता इथे कोथिंबीर टाकली आणि फ्लॉवर धुवून ठेवली त्यांनी स्वच्छ. वाफेवर देते बटाटा शिजोपर्यंत दीदीला फ्रूट कट करून ठेवले. हे द्राक्षे आणि सफरचंद. काल पेर दिलं तर बोलली पेर नको मला, पेर नाही आवडत तिला जास्त. यशला दिले पेर, द्राक्ष आणि सफरचंद. हिला फक्त द्राक्ष आणि सफरचंद दिले. चला आता ही भाजी झाली की चपात्या करायला घेते. तर आता बघा 8 वाजलेत. दीदी गेली, 10 मिनटं झाले दीदीला जाऊन, पण मी राहिले चपात्या वगैरे सगळं करून घेतले, तिला डबा वगैरे दिला, ती गेली. मग राहिलेलं बाकीचं असतं, मग उगाच ठेवायचं, पीठ पातळ होतं, मग पटापट सगळ्या राहिलेल्या चपात्या पण करून घेते. आता बनवायची भाकर यशला, पण ती नंतर जरा थोडीशी गरम गरम, कारण एवढ्या लवकर काल बनवलेली पण ती थोडीशी हे झालेली, तर तो बोला गरम बनवत जा, तो यायच्या अगोदर बनवेल. आणि आज सोमवारी बघू बाजारात जाणं होतं आहे की नाही होतं आहे, गेले तर ठीक, कारण थोड्याशा भाज्या तर आणलेल्या साहेबांनी मला, पण बघू जर जाणं झालं तर दाखवेल बाजारात. आणि डोळ्यांच्या खाली बघा एवढं काळं आलं का, झोप नाही आहे किती दिवस झाले व्यवस्थित. आत्ता आहे जरा ठीक आहे. आता काय आज 5:30ला उठले, काल 5:45ला उठले तर डबा द्यायला गडबड झाली, लेट झालं. आणि म्हटलं आज 15 मिनटं लवकर उठलेलं बरं, कारण मला ते गरम पाणी प्या, पनीर फूल वगैरे घ्या. आज नाही घेतलं उपवासाला, आज फक्त गरम पाणी घेतलं आहे.
साहेबांनी अंथरूण वगैरे सगळं ठेवून दिले, ते गेले तिला सोडायला. असं सकाळची शिप असली तर तिला स्टेशनला सोडायला जातात. रात्रीची वेळ असेल तर गाडी येते. मग ते नाईटची असू दे किंवा आता तिची 3 वाजेची शिप होती, 3:30ला जायचं होतं तेव्हा गाडी येत होती. असे जेव्हा उजेडाचा हे असतं त्यावेळेला गाडी येत नाही त्यांना घ्यायला. तर ते गेले सोडायला. आता मी त्यांनी हे सगळं उचलून ठेवले, मी झाडू वगैरे मारते, नंतर देवपूजा करते. देवपूजा झाल्यावर मग साहेबांवर नाश्ता वगैरे करते. नाश्ता म्हणजे फ्रूटच आहे, आज उपवास आहे तर फ्रूटच खाणार आहे. चला आता बाकीचं हे आवरून घेते पटापट. पूजा वगैरे झाली, पण एवढे फुलं निघाले आज पण बघा. आज एक जास्वंद आणि एवढा मोगरा निघाला. काल गुलाब निघालेला, आज एवढंच आहे. ठीक आहे, एवढे तरी रोजचे रोज भेटताय. देवपूजा बाकीची झाली बघा. स्वामींना पण अभिषेक घातलाय, इकडे भोलेबाबांना अभिषेक घातलाय बघा. चंदन लावून वरतून अक्षता ठेवते, म्हणजे रिकामी पिंड आपण ठेवावं नाही म्हणून. तर असं जे आपलं अष्टगंधाचं चंदन आहे ते लावून अक्षता लावायच्या असतात. आता हे फुलं वाहते जेवढे आहे तेवढे नैवेद्य ठेवायचे आहेत अजून. देवपूजा वगैरे सगळं झालं, बराच वेळ झाला आहे. पण समोरचा आले ते ते आपलेच गावचे, माझ्या सासूबाईचे नातेवाईक आहे ते. मग ते बोलत होतो, गावी फोन बिन झालेले ते, तर ते बोलत होतो किती वेळ, त्यात वेळ गेला. आणि आता मी इकडे बघा साहेबांचे काल सफेद कपडे धुतले, मला काल दाखवलेले भिजून ठेवलेले. आणि मग काल संध्याकाळी पाणी भरताना मग सुकायला वगैरे घातले आणि आता सुकलेत बघा ते, इस्त्रीला द्यायचे. 2 तासावर लावले बघा मशीन सगळं भिजवून. हे बघा कॉलर वगैरे एकदम क्लीन निघते. हल्ली घामाने कपडे खराब होतात गरम्यामध्ये, पण भिजवले ना व्यवस्थित स्वच्छ निघतात बघा. आता हे सगळे मला पिशवीमध्ये भरून असे द्यायचे इस्त्रीला. हे नंतर करते, पण पहिले जेवणाचं काम थोडंसं राहिलं ते करते. इकडे सगळे झाडं एक साईडला घेऊन इकडचं बाहेर सगळं धुवून काढलं, लाटणं पोळपाट धुवून ठेवलं. चपात्या झाल्यावर देवाचा कपडा जो धुतला तिथंच ठेवलं त्यावर. सगळ्या झाडांना पाणी घालून बाहेरचं क्लीन करते. का तर कबुतरं घाण करते बघा. आज गुलाबाचं झाड मोडलं कबुतरांनी, हे बघा असं करतात. आता यांचं काय करायचं ते बघा. अगोदर शमीचं झाड होतं ते मोडून टाकलेलं, आता हे आज गुलाबाचं असंच करताय. इकडे आपल्या बाजूच्या ताई त्यांना गावचे हे आंबे आले बघा, केसर. केसर आंबा एवढा भारी असतो खायला, एक नंबर असतोय. तर त्यांनी हे दिले. आणि यामध्ये अजून आपले राहिले परवाचे आणलेले. हा केसर आहे ना खूप छान, सुगंध पण भारी याचा आणि खायला पण चांगला. आणि ही धनाडाळ मला लागते सारखी खायला, ही धनाडाळ यात घालून ठेवली बघा, अशी कुरकुरीत राहते मग. आता इकडचं मी सकाळी झाडू मारताना इकडचं सगळं आवरून घेतलेलं. इथं काय आज कुठं पसारा नाही ठेवला आहे, फक्त व्हाईट कपडे पिशवीत घालायचे. मशीन वगैरे लावून दिली, फक्त दिदीची भाजी चपाती झाली आणि भाताचा कुकर लावून ठेवला आहे. आता सगळं आहे ते यानंतर करायचं. आता वाजलेत बरोबर 10 वाजून 10 मिनिट झाले.
आता त्या ताई नाही, आपल्या ताई नाही, 8 दिवस, 8-10 दिवस नाही त्या. मग ते एक दिवस आपल्याकडे कपडे धुवायला जी ताई आली होती तिला फोन केला, कारण काल माझ्यावर एवढा लोड आला एकटीवर आणि मग रात्रीचं लागलं कंबर दुखायला. तर म्हटले त्या ताईंना फोन केला, म्हटले तुम्ही या 11पर्यंत, मी बाकीचं आवरून घेते जेवणाचं तोपर्यंत. सगळेच कामं म्हटल्यावर आहे ना होत नाही. आणि आता हे झालं म्हटले ते बाजारात जाईल, पण बाजारात काही जात नाही आहे. भाज्या आहे थोड्याशा आणि ते मशीनचा थोडासा प्रॉब्लेम व्हायला लागला, तर मशीनवाला येणार आहे 12 वाजता. मी जर बाजारात गेले तर मग त्याचे वांदे होतील, म्हणून त्या ताईंना म्हटले 11 वाजता येऊन आवरून जा. चला ठीक आहे, आता घेते थोडंसं बनवायला, पुन्हा दाखवते काय काय बनवते. तर आता आलेत किचनमध्ये, मग इकडे भात वगैरे लावून ठेवलेला, दूध गरम करून ठेवलं आहे आणि इथे बनवायचे साहेबांनी चवळीच्या शेंगा आणलेल्या, कोवळ्या शेंगा होत्या त्या कापून ठेवल्या मी रात्रीच. आता कढई गरम व्हायला ठेवली, त्यासाठी बघा 2 मोठे कांदे कापून घेतले, हिरवी मिरची कापली, ही मिरची तिखट नाही म्हणून इतकी, लसूण चेचून घेतलाय, कोथिंबीर कापली नाही मी, नंतर टाकणार आहेत म्हणून. आणि आता इथे मोहरी घालते, चमचा भरून मोहरी घातली, 1.5 चमचा जिरं घातलेत आणि लसूण. मिरची थोडी परतून घेतली तर तिखट कमी लागते, म्हणजे ती तिखट नाहीच आहे अगोदरच. कांदा टाकते वरतून, चिमणी लावली, आता तुम्हाला चिमणीचा आवाज येईल कारण धूर होतो आणि कपाटामध्ये तेलकट होतं त्याने, मग चिमणी जर बंद ठेवली तर. कांदा थोडासा परतून घेते. कांदा परतलाय चांगला, एकदम चांगला असा लालसर करून घेतलाय. आता मीठ घातले चमचाभर आणि कोथिंबीर कापून ठेवली, थोडीशी ठेवली, अजून दुसरी पण भाजी व्हायची आहे. इथे थोडीशी जिरा पावडर घातली मी अर्धा चमचा, कारण लाल तिखट नाही आहे, आणि अर्धा चमचा हळद. आणि शेंगा जे कापून ठेवल्यात मी चवळीच्या त्या. फोन आला भाजी करता करता एक. बघ आता इकडे मी चवळीची भाजी इकडे ठेवली झाकण ठेवून, जरा वाफेवर होऊ देणार. पण तुम्हाला सांगायचं राहिलं की ज्या डब्यामध्ये चवळी कापली त्यामध्ये थोडंसं मी पाणी घातले बघा, हे गरम पाणी होतं, अर्धा कपभर पाणी घातले का तसं वाटतं कडक आहे. आता इथे बनवायची मला चण्याची भाजी, तर त्यासाठी मी बघा हे थोडेसे मोड आले चणे परवाच ठेवलेले होते, एक बटाटा कापून घेतलाय. आणि आता हे कच्चं वाटण, कच्चं वाटण खोबरं नाही घालणार आहे, अद्रक लसूण कांदा आणि टमाटा, ही थोडीशी कोथिंबीर मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे.
बघा, असं हे फिरवून घेते. आता फोडणीला फक्त ही यशला भाजी बनवायची म्हणून हे पहिले फिरवते, नंतर फोडणी घालते. असं वाटण करून घेतलं कच्चं. तर परवा बनवलेली कच्च्या वाटणाची, तर यशला आवडलेली. तेल घातलंय. आता इथे थोडंसं जिरं टाकते. तेजपान बघा धुवून घेतले आणि तोडून टाकले, दोन तुकडे केले. हे जे वाटण आहे ते टाकते. चिमणी लावून दिली. पटापट हे फास्ट गॅसवर परतून घेते वाटण, कारण कच्चं याला परतायला वेळ लागणार आहे. चिमणी बंद केली आणि बघा चांगलं मसाल्याला तर तेल सुटलंय. यामध्ये थोडीशी हळद पावडर, आयुर्वेदचा गरम मसाला, जराशी आता जिरा पावडर आहे आता टाकते आणि धना पावडर इकडे. आता वाट्यांमध्ये जागाच नाही आहे म्हणून एक चमचाभर जिरा धना पावडर घातले. काश्मीरी पावडर एक चमचा आणि घरचं तिखट आपलं एक चमचा. बटाटा धुवून ठेवलाय चांगला. चणे कमी म्हणून बटाटा घातलाय, नाही तर इतर वेळी जास्त करून नाही घालत मी. चणे धुवून ठेवले. हे बघा, असं चांगलं परतून झालंय. आता हे मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घातलंय आणि हे गरम करून ठेवलंय. बराच वेळ झालाय गरम करून ठेवले मी. चणे शिजायला पाणी लागणार आहे, पण मी एक तांब्यातून उरवले पाणी, एवढं सगळं नाही टाकलं. आता याच्या मी 5 शिट्या करून घेते. इथे भाकर बनवायची, पटकन शिट्या करून घेते आणि भाकर बनवायला घेते. हे बघा, चवळीची भाजी झाली अशी. आता ही काढून घ्यायची. शिजलीत व्यवस्थित एकदम.